Latur शहरातून गेलेल्या महामार्गावरील स्ट्रीट लाईट बंद, अंधाराचा फायदा घेऊन लूटमारीचे प्रकार वाढले. महामार्ग प्रशासनाच्या विरोधात मनसेचे टेंबा आंदोलन. लातूर शहरातून गेलेल्या रत्नागिरी नागपूर महामार्गावरील राजीव गांधी चौक ते महात्मा बसवेश्वर चौक मार्गावरील स्ट्रीट लाईट गेल्या एक महिन्यापासून बंद आहेत. स्ट्रीट लाईट बंद असल्याने रात्रीच्या वेळी अंधाराचा फायदा घेऊन लूटमारीच्या घटना घडत आहेत. तसेच मोबाईल हिसकावण्याचे प्रकार देखील घडत आहेत. महिलांना अंधाराचा सामना करावा लागत आहे. यामुळे महामार्गावरून जाणाऱ्या नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वेळोवेळी महामार्ग प्रशासनाकडे तक्रार करूनही स्ट्रीट लाईट सुरू केल्या जात नसल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. प्रशासनाचा निषेध करत महामार्गावर मनसेच्या वतीने हातात टेंबे घेऊन आंदोलन करण्यात आले आहे. आंदोलनाची दखल घेऊन महामार्ग प्रशासनाने स्ट्रीट लाईट सुरू नाही केल्यास महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील यावेळी मनसेच्या वतीने देण्यात आला आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने रत्नागिरी नागपूर हे जो हायवे आहे लातूर शहरातून गेलेला आहे. लातूर शहराचा मार्ग असा आहे की राजीव गांधी चौक ते बसवेश्वर चौक या ठिकाणच्या स्ट्रीट लाईट गेले 20 ते 25 दिवसापासून हे स्ट्रीट लाईट बंद आहे आणि बंद असलेला ह्याचा फायदा घेऊन या भागामध्ये चोरीचे प्रमाण वाढलेलं आहे, अपघातीचे प्रमाण वाढलेलं आहे, परत लूटमारीचे प्रकार वाढलेले आहेत. या ठिकाणी कन्हेरी चौकामध्ये पूर्ण वर्दळीचं ठिकाण असून वर्दळीच्या ठिकाणामध्ये तिथं भाजी विक्रेते आहेत, फळ विक्रेते आहेत, तिथे येणाऱ्या माता भगिनी आहेत, पूर्ण पूर्ण अंधारात येतात, पूर्ण भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि या अंधाराचा फायदा घेऊन लोक म्हणजे अनेक ठिकाणी लूटमार होत आहे. सकाळी मॉर्निंग वॉकच्या वेळेसुद्धा पूर्ण अंधाराचा फायदा घेऊन लोक लूटमारीचा प्रकार होत आहे. त्यामुळे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने कन्हेरी चौक या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने टेंबा लावून या प्रशासनाचा निषेध करण्यात आलेला आहे. जर आमच्या 4 ते 8 दिवसामध्ये जर मागण्या जर मान्य नाही झाल्या तर स्थानिक नागरिक व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी घेऊन ही कन्हेरी चौकामध्ये आम्ही रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देण्यात येत आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.